वाईट वेळ ही कधीकधी मजेदार असते. जेव्हा जेव्हा ती येते ना, तेव्हा तेव्हा मतलबी माणसं आपोआप आपल्या आयुष्यातून बाजूला होतात. हिंमत नसेल तर प्रतिष्ठा नसते आणि विरोध नसेल तर प्रगती होत नाही. जो आपल्या कामात व्यस्त असतो त्याचे आयुष्य मजेदार असते. कधीकधी मजबूत हातांनी पकडलेली बोटे सुद्धा सुटतात, कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभवावी लागतात. थकलेल्या मनाचा शेवटचा आधार म्हणजे देव, जो दिसत नाही आणि भेटतही नाही, पण मनापासून श्रद्धेने आणि ताकदीने हाक मारा, धावून आल्याशिवाय राहत नाही. अहंकाराची उडी जास्त काळ टिकत नसते, कारण काही काळ गेला की टप्पा येतो आणि टप्प्यात आला की कार्यक्रम होतो. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.